आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील सर्व घरगुती गॅस ग्राहकांसाठी दोन आनंदाच्या व दिलासादायक बातम्या देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे पाहण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सरकारी पेट्रोलियम कंपनी IOCL म्हणजेच इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड कडून QR code आधारित नवीन गॅस सिलेंडर लॉन्च करण्यात आला आहे, ज्यामुळे LPG gas ग्राहकांना मोठा दिलासा मिळणार आहे. ग्राहकांना आता मोबाईल फोनच्या सहाय्याने गॅस सिलेंडर स्कॅन करून त्यासंबंधी संपूर्ण माहिती मिळवता येणार आहे. केंद्रीय पेट्रोलियम मंत्री श्री हरदीप सिंग पुरी यांनी या नवीन सुविधेविषयी घोषणा केली आहे. केंद्रीय पेट्रोलियम मंत्री श्री हरदीप सिंग पुरी म्हणाले की हा एक क्रांतिकारक बदल आहे, कारण यामुळे LPG ग्राहकांना गॅस सिलेंडर ट्रॅक करता येईल. तसेच QR कोडद्वारे ग्राहकांना सिलेंडर संबंधी संपूर्ण माहिती मोबाईलवर मिळेल, जसे की सिलेंडर कोठे रिफिल करण्यात आला आहे व सिलेंडर संबंधित कोणत्या सुरक्षा चाचण्या करण्यात आल्या आहेत, सिलेंडर केव्हा कुठून निघाले आणि याचा डिलिव्हरी देणारा कर्मचारी कोण व तसेच वजन, एक्सपायरी डेट ही सर्व माहिती आता मोबाईलवर मिळणार आहे. मागील काही दिवसांमध्ये गॅस सिलेंडर साठवून ठेवण्याचे आणि नंतर ते जास्त किमतीत विक्री करण्याचे प्रमाण वाढले आहे. मात्र आता या QR कोडमुळे गॅस सिलेंडर मधून होणारी गॅसची चोरी व सिलेंडरचा काळा बाजार रोखण्यास मदत मिळू शकते. आता गॅस ग्राहकांसाठी दुसरी महत्वाची व दिलासादायक बातमी पाहूया. जर का तुमच्याकडे कोणत्याही गॅस कंपनीचे कनेक्शन असेल तर तुम्हाला आता LPG gas कनेक्शनची KYC करणे आवश्यक आहे. म्हणजेच eKYC करणे बंधनकारक करण्यात आले आहे. अन्यथा कायमचे गॅस अनुदान म्हणजेच gas subsidy देखील बंद होण्याची शक्यता आहे. अलीकडेच केंद्र सरकारच्या पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाने या संदर्भात आवश्यक निर्देश देखील जारी केले आहेत. यानुसार PMUY आणि सर्वसामान्य गॅस ग्राहकांना बायोमेट्रिक प्रमाणीकरण बंधनकारक करण्यात आले आहे. PMUY योजना म्हणजेच प्रधानमंत्री उज्ज्वला योजना व तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र महिला लाभार्थ्यांना राज्य सरकारकडून दरवर्षी 3 गॅस सिलेंडर फ्री म्हणजेच मोफत दिले जाणार आहेत. प्रति गॅस सिलेंडर जवळपास 830 रुपये अनुदान म्हणजेच सबसिडी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. मात्र महत्त्वाचे म्हणजे त्याकरिता आधी सर्व लाभार्थ्यांना त्यांच्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन eKYC करावी लागेल. तसेच लाभार्थ्यांनी आपले बँक खाते, आधार लिंक करून घ्यावीत अशी सूचना अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून अलीकडेच करण्यात आलेली आहे. सध्या महाराष्ट्र राज्यातील जवळपास 3 कोटी 49 लाख कुटुंबांकडे घरगुती गॅस कनेक्शन आहेत. मात्र दोन्ही योजनांचे म्हणजेच प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनांचे निकष पाहता यापैकी जवळपास 2 कोटी कुटुंबांना संबंधित योजनेचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. तरी ज्यांनी ज्यांनी अद्याप देखील EKYC केलेली नाही त्यांनी आपल्या जवळच्या गॅस एजन्सीकडे जाऊन EKYC करून घ्यावी. KYC ही एक साधी व सोपी फक्त एका मिनिटाची प्रक्रिया आहे, ज्यासाठी फिंगरप्रिंट किंवा OTP व्हेरिफिकेशनद्वारे लाभार्थ्यांचे बायोमेट्रिक प्रमाणीकरण केले जाते आणि मोफत 3 गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी EKYC करणे अत्यंत आवश्यक आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.